महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना जिल्हा हिंगोली यांच्या वतीने एकोणवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केम्ब्रिज महाविद्यालय वसमत येथे तालुका नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे ध्येय धोरणे आणि पुढील वाटचाली, संघ- संघटनेचे कार्य यावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक आशिष इंगळे यांनी मार्गदर्शन केले.
तालुका नूतन कार्यकारिणी तालुका विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे.
पुढे उपाध्यक्ष प्राध्यापक सुनील डुकरे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य परमेश्वर जगताप, औंढा तालुका प्राध्यापक विष्णू उबाळे, हिंगोली तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रशांत सातसे, उपप्राचार्य प्राध्यापक भगवान वानखेडे, प्रा- प्राध्यापक हिरवे एम जी, प्राध्यापक येवले, प्राध्यापक कोरडे, प्राध्यापक कमळू यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि संघटन म्हटलं की पूर्वीची आपली शहर तालुक्याची कार्यकारिणी चालू होती आणि एक नवीन
यावेळी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून प्राध्यापक गोविंद कर्वे यांची निवड करण्यात आली. तर वसमत तालुकामध्ये प्राध्यापक धर्मेंद्र होरांडे यांची वसमत तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर प्र- प्राध्यापक प्रकाश साळवे यांची वसमत तालुका उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर सचिव म्हणून प्राध्यापक सोमनाथ राऊत, तर सहसचिव म्हणून प्राध्यापक शेवाळकर शिवराज यांची निवड करण्यात आली. तालुका प्रसिद्ध प्रमुख म्हणून आत्माराम राजगोरे, तर तालुका महिला उपा तर तालुका महिला अध्यक्ष म्हणून का प्राध्यापक कांचन कोल्हे यांची निवड करण्यात आली. या सर्व पदाधिकारी यांना संघटनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष प्रा- प्राध्यापक आशिष इंगळे, उपाध्यक्ष सुनील डुकरे, औंढा तालुका अध्यक्ष प्राध्यापक विष्णू उबाळे, हिंगोली तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रश- प्रशांत साटसे यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोविंद कर्वे यांनी केले, तर सूत्रसंचालन आत्माराम राजगोरे, तर प्रा- आभार प्राध्यापक मोहिते यांनी मानले.